शनिदेवांची भूमिका तुमच्या वाट्याला आली आहे आणि दोन हजार चोवीस हे शनीचं वर्ष असं म्हटलं जात आहे. तुम्ही यांना किती लकी समजताय?
हा, अ, खरं तर लकी आहेच, कारण अ, एव एवढी मोठी भूमिका, एवढं मोठं कॅरेक्टर आणि मुख्य भूमिका असणं आणि तेही इतक्या महत्त्वाच्या नावाजलेल्या अ, अशा प्रोडक्शन हाऊससोबत अ, काम करतोय, तर अ, ही खूपच मोठी गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
बरं, एकंदरीत या लुकचं वर्णन काय काय करावं हे कळत नाहीये, कारण इतकं वजनदार मुकुट आहे. आताच त्याला ठरलं की खूप वजनदार आहे, दागिने खूप वजनदार आहेत आणि एवढं सगळं घेऊन वावरायचं तुम्हाला या सेटवरती.
हम्म.
जेव्हा हे कळलं तेव्हा तुमची काय रिॲक्शन?
अ, खरं तर जेव्हा लुक टेस्ट झाली तेव्हाच मला याचा अंदाज आला होता आणि मी मनाची तयारी केली होती की अ, कोणतीही भूमिका करत असताना न, त्यासोबत येणाऱ्या सगळ्या गोष्टी असतात त्या आत्मसात कराव्या लागतात. तर अ, या शनिदेवाच्या भूमिकेमध्ये मुकुट असेल, त्रिशूळ असेल किंवा हे दागिने असतील अ, किंवा मिशी असेल, अ, टीका असेल त्याचा, अ, तर या सगळ्या गोष्टी अ, मला आत्मसात कराव्या लागतात. आणि तर मी असं सांगेल की अ, या कॉस्ट्युममुळे मला त्या अ, भूमिकेमध्ये जाण्यासाठी मदत होते. खरं तर आता सुरुवात आहे आणि या सुरुवातीच्या काळामध्ये हळूहळू मला या गोष्टीची सवय होती. मला असं वाटतं की जसं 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 शूटिंग होईल हळूहळू गोष्टी अ, त्या सहज होतील आणि त्या ती सहजता परफॉर्मन्समध्ये किंवा इतर वा वावरामध्ये सुद्धा दिसायला लागेल.
बरं, नक्कीच. अजून काय सांगाल या मालिकेच्या निमित्ताने तुमच्यात स्वतःला किती बदल करावे लागले आणि याची बॅक स्टोरी सगळी वाचणं, सगळा अभ्यास करणं ग्रंथांचा तुमच्यासाठी किती अ, सोपं होतं किंवा कठीण होतं, काय सांगाल?
हं. अ, खरं तर इंटरेस्टिंग होतं असं म्हणेल मी, कारण अ, पौराणिक गोष्टी मी फक्त ऐकून होतो आई वडिलांकडून, आजीकडून अ, किंवा इतर वेगवेगळ्या प्रवचनांमधून. पण अ, जेव्हा भूमिका करायची असते अ, किंवा भूमिका करायला मला सांग निवडलं गेलं तेव्हा मला असं वाटलं की याचे रेफरन्सेस शोधायला हवे, पुस्तकं वाचायला हवी. तर मी वेगवेगळी पुस्तकं त्यासाठी गोळा केली. अ, आमचे जी रिसर्च टीम आहे, अ, आमचे जे डिरेक्टर आहेत, प्रोड्युसर आहेत, तर त्यांनी मला यासाठी खूप मदत केली. त्यांनी आधी मला या कॅरेक्टरची एक लाईनअप सांगितली की हे कॅरेक्टर कसं आहे, अ, शनिदेवांबद्दल गोष्टी सांगितल्या, आपण त्यामध्ये काय पाहणार आहोत त्या गोष्टी सांगितल्या. अ, शनिदेव ही न्यायाची देवता आहे, तसंच अ, नैतिकता, त्यानंतर एक सम्यक दृष्टी, अ, तर याबद्दल आपण जास्तीत जास्त याबद्दल फोकस करणार आहोत आणि अशी ही भूमिका पुढे जाणार आहे. अ, आणि ही भूमिका पुढे नेत असताना शनी महाराजांच्या ज्या वेगवेगळ्या लीला आहेत तर त्या लीलांमधून अ, अ, वेगवेगळ्या शिकवणी जे आहेत, शनी महाराजांचं जे तत्वज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे.
खरं तर शनी महाराज म्हटलं की लोक जरा घाबरतात मुळात सगळेच जण.
हं.
अं, असं काही झालंय का, थोडीशी भीती वाटली की अरे हे कॅरेक्टर करायला थोडं कुठेतरी दडपण आलं, सामाजिक असो कौटुंबिक असो, असं काही झालं का तुमच्या बाबतीत?
नाही, मी खरं तर आता ह्या प्रोसेसमध्ये आहे आणि मी या सगळ्या गोष्टीला समजून घेतोय. मी हळूहळू त्या साहित्याचा अभ्यास करतोय. अ, आमच्या रिसर्च टीमकडून हे या गोष्टी सगळ्या समजून घेतोय. तर अ, मी असा काही पूर्वाग्रह ठेवलेला नाहीये कोणताही. आणि अ, ही खरं तर न्यायाची देवता आहे. या अ, पूर्ण भूमिकेतून आपण लोकांना समृद्धी असेल किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी असतील अ, त्याबद्दल सांगणार आहोत. त्या गोष्टीमधून तसं काही अ, उल्लेख करणार आहोत. तर मला हे खरं तर छान वाटतंय, भीती वाटत नाहीये खरं तर, कारण चॅलेंज वाटतंय असं म्हणेल मी. तर हां, भीती नाहीये मनात.
बरं बरं अजूनही बाकीचे कॅरेक्टर्स उलगडले नाही आहेत.
हं.
काय सांगाल इतर कॅरेक्टर्सबद्दल, कोण कशा प्रकारे पाहायला मिळणार आहे, काय सांगायला आवडेल का?
अ, खरं तर अनेक अ, साहित्यांमधून ही कॅरेक्टर्स आपल्यासमोर आलेली आहेत, पण अ, या सिरियलमध्ये, या मालिकामध्ये मालिकेमध्ये जेव्हा हे कॅरेक्टर्स आपल्यासमोर येतील तेव्हा ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे. अ, मी आता सर्व रिव्हील करू शकत नाही, कारण अ, त्याची मजा अ, खरं तर पहिल्याच एपिसोडमध्ये आहे. पहिल्याच एपिसोडमध्ये अनेक कॅरेक्टर इंट्रोड्यूस होतील आणि लोकांपर्यंत ते पोहोचतील आणि अ, ती गोष्टही उलगडायला सुरुवात होईल आणि खूप एंगेजिंग, खूप ड्रॅमॅटिक असूनही त्यामध्ये तत्वज्ञान आणि शिकवण सुद्धा आहे असं मी म्हणेल.
बरं, अं, या मालिकेचं व्ही एफ एक्स हे दमदार असणार हे मात्र नक्की.
हं, हं.
किती मजा येते व्ही एफ एक्समध्ये शूट करायला, अं, कसं वाटतं हे सगळं शूटिंग?
अ, जेव्हा पहिला अ, पहिल्या दिवशी प्रोमो शूट होता तेव्हा मला या गोष्टीबद्दल खूप कमी कल्पना होती. जे काही यूट्यूबला पाहिल पाहिलं असेल किंवा हॉलिवूडच्या फिल्म्समध्ये अ, या गोष्टी पाहिल्या असतील, अ, तेवढी कल्पना होती. पण ॲक्च्युअल जेव्हा इथे शूट करत असताना अ, गोष्ट अशी घडली की मला अ, त्या गोष्टी इमॅजिन होत नव्हत्या. तर तेव्हा आमच्या डिरेक्टर्सने मला काही इमेजेस दाखवल्या, त्यानंतर काही व्हिडिओ व्हिडिओ फुटेजेस दाखवले. त्यामधून मला गोष्टी कळत गेल्या की आजूबाजूला ह्या गोष्टी असणार आहेत आणि अ, मला ते इमॅजिन करून अ, लोकांसमोर अ, किंवा इमॅजिन करून मला तसे हावभाव असतील किंवा न- तसा वॉक असेल तर अशा गोष्टी करायच्या आहेत. तर हे फार इंटरेस्टिंग होतं आणि पुढे याबद्दल मला आणखी टेक्निकल गोष्टी कळत जातील आणि ते आणखी इंटरेस्टिंग होईल.
येस, नक्कीच. Thank you so much. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना एवढंच सांगेल की अ, फार इंटरेस्टिंग आणि फार एंगेजिंग तसेच एंटरटेनिंग ही सिरियल असणार आहे. शनी महाराजांच्या लीला अ, तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अ, क- आपल्या सोनी मराठीवर अ, आठ मे पासून रात्री साडेनऊ वाजता ही मालिका प्रदर्शित होतीये. मी सगळ्यांना असं आवाहन करेल की तुम्ही नक्की ही मालिका पहा आणि आपलं प्रेम असंच आमच्यावर असू द्या.